कलियुगाची झालीया भेळ या लावणीने तोंडलेकरांना केलं घायाळ. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोंडलेचं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोंडलेचे वार्षिक स्नेहसंमेलन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, मुख्याध्यापिका, शिक्षक व सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं अतिशय दिमाखात पार पडलं. या कला महोत्सवात विशेष म्हणजे इयत्ता पहिली ते चौथीच्या व अंगणवाडीच्या सर्व विद्यार्थ्यांचा 100% सहभाग होता. यामध्ये आदर्श बालगीते, देशभक्तीपर गीत, शेतकरी गीत, मिक्स लावण्या, मोबाईल थीम dance, कलियुगाची झालीया भेळ ही लावणी, कृतीयुक्त छत्रपती संभाजी महाराज गीत, मोबाईलचे दुष्परिणाम, मराठमोळे गीत, इडापिडा टळू दे, खंडोबा गीत, खंडोबाची कारभारीण, ही नवरी असली, लुंगी dance, पिचली माझी बांगडी ग बाई, आई भवानी तुझ्या कृपेने, मी हाय कोली, आमच्या पप्पाने गणपती आणला, हिल पोरे हिल, फुलपाखरू छान दिसते, ससा ससा अशा विविध प्रकारच्या गीतावर नृत्य आविष्कार करत भरगच्च, वैशिष्ट्यपूर्ण, नाविन्यपूर्ण असा बहारदार कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी बक्षीसदात्यांनी भरपूर बक्षिसं देऊन सर्व कलाकारांचं कौतुक केलं. विशेष म्हणजे कलियुगाची झालीया भेळ या लावणीने प्रेक्षकांची मनं जिंकली. लहान मुलींनी अतिशय चांगल्या प्रकारे या लावणीवरती नृत्य केलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन तोंडले गावचे सरपंच भिकाजी लोंढे, उपसरपंच शरद चव्हाण व रंगमंचाचं पूजन रघुनाथ चव्हाण उपसरपंच यांच्या हस्ते करण्यात आलं. दीपप्रज्वलन दूध डेअरी व सोसायटीचे चेअरमन दीपक चव्हाण, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दीपक नाईक नवरे, उपाध्यक्ष बाबुराव मोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. नवनाथ कोडक सर, उपाध्यक्ष, मराठा सेवा संघ सोलापूर जिल्हा यांनी या प्रसंगी मनोगत व्यक्त करत कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती सर्व सदस्य, तोंडले ग्रामपंचायतीचे सदस्य, पोलीस पाटील रणजित निकम, भंडी शेगावच्या पोलीस पाटील सरपंच सोनाली कस्तुरे पाटील, ग्रामपंचायत सदस्य नागनाथ साठे, सूर्यकांत नाईक नवरे, प्रभारी केंद्र प्रमुख प्रदीप आवताडे, किरण काळे, केंद्रीय मुख्याध्यापक सोमनाथ गमे, रवींद्र क्षीरसागर, गिरीश कतले, आबासाहेब देवकाते, रावसाहेब वाघमारे, धनंजय पिसे, भारती पिसे, सुवर्णा रणसिंग, केंद्रातील सर्व शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, अंगणवाडी सेविका, तोंडले, बोंडले, दसूर, खळवे परिसरातील ग्रामस्थ व प्रतिष्ठित नागरिक, विविध संस्थांचे पदाधिकारी या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. उत्कृष्ट नियोजनाबद्दल शाळेचे मुख्याध्यापक विलास कस्तुरे यांचा विशेष सन्मान या प्रसंगी करण्यात आला. सर्व गीते कोरिओग्राफरने न घेता बसवली म्हणून शाळेच्या शिक्षिका प्रिया महामुनी व उर्मिला ढोले व सर्व गाणी क्रमाने वाजवणारे, कार्यक्रम सुरुवातीपासून शेवटपर्यंत पार पाडण्यासाठी विशेष सहकार्य करणारे शाळेचे माजी शिक्षक भारत कुंभार, दिलावर तांबोळी, अंगणवाडीच्या पालकर मॅडम यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या शाळेतील सर्व कलाकारांचे सर्वांनी कौतुक केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक विलास कस्तुरे तर सूत्रसंचालन प्रल्हाद भोसले, शीतल माधव चव्हाण यांनी केलं. शेवटी मुख्याध्यापक विलास कस्तुरे यांनी सर्वांचे आभार मानले. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.